गुड मॉर्निंग फ्रेंड्स, तर कसे आहात तुम्ही? स्वागत आहे आपल्या अखंड हरिनामाच्या आजचा सहा कसा काय दाखवू तुम्हाला आता. हे बघायचं पाच आणि हा एक सहा. तर आजच्या आपल्या सहाव्या दिवसात तुमचं स्वागत आहे. आणि आज आपल्याला जायचंय द धोतर, उपरणा आणि कपडे घ्यायला. कशासाठी ते तुम्हाला उद्या परवा समजेलच. तर आता त्याआधी आपण चाललोय आता आपल्या दिस दिसले कुटुंबात याचं जेवण आहे. दिसले, तारमळे, दलाल वगैरे सगळे खंडे एकत्र त्यांचं जेवण आहे. तर आपण तिकडे चाललोय. ठीक आहे, तर मी पण दरवर्षी जातो, यावर्षी पण चाललोय. यानंतर आपण चाललोय साई मंदिर. नाही, पहिल्यांदा शापूरला जाऊ, नंतर तिकडनं साई मंदिरात, नंतर आपल्या बहिणी नाही गेला जायची आज. म्हणतो थोडं थोडंच वाडा दे इकडे माझ्याकडे ते.
डी दे डी दे एक दिवस भाजी दे. चल चल चल, ए ए डाल के डाल के डाल के. तू भाजी घेतली का?
तर आता वाढून वगैरे झालाय आपला, आणि मी आता बाबांचा जेवण झाला म्हणून मी पण लगेच निघलो, कारण बाबांच्या सोबतच चाललोय कुर्ती वगैरे घ्यायची त्यासाठी, उपरणा, कुर्ती आणि धोतर. ठीक आहे, तर मग आता आपला प्लॅन सक्सेस होतो का नाही ते आपल्याला डायरेक्ट उद्या परवा समजेल. बरोबर ना? बरोबर बरोबर.
फोटो काढ ना त्याचा. असं असं काढ ना.
नाही नाही, हे लय हे लय मोठे झाले, ते नाही घालणार, ते खराब दिसेल.
अरे
लय रुंद याच्यापेक्षा कमी आहे किती.
ती रेग्युलर
हा, हे हे बघ रे.
आहे ना सर टेन्शन. जा रे, वरनं बंडल काढ रे, टाकले ना. कुठला ह्यो आणि इथं सगळं बावीस आहे. एक.
तर आता गिफ्टसाठी आपण रिबीन आणि तो स्टिकर असतो तो पण घेतलाय. आता इथनं चलो शिर्डी, चलो शिर्डी. काय टाक तिच्या तिच्या गळ्यातच टाकतो ना. काय बोलतो बरोबर ना? पहिल्यांदा प्रपोज मारतो, नाही बोलली तर डायरेक्ट गलत हाल करतो तिच्या. तिथंच भाऊपुरा श्रद्धांजली.
कुठं टेन्शन? ब्रेकअप झालाय ना, ब्रेकअप झालाय, ब्रेकअप त्याचा. ब्रेकअप म्हणजे त्याची गर्लफ्रेंड गेली सोडून त्याला.
आयटम गेली सोडून.
तुम्हाला दिसत नाही का? हरिपाठाला पण नाचायला येई नाही तो. मग
बाई हे तर टिकली तुम्हाला समजत.
ओके फ्रेंड्स, तर आता आपण चाललोय आपल्या बहिणीनं आणायला. तर पहिल्यांदा आपण खातिवलीला जाणार आहेत, मग तिथनं परत व शापूरला येऊ. ये ना, चाललो आम्ही आता खातिवलीला.
शापूरला आलाय.
खातिवली. माणूस माणूस माणूस, तुला जागा नाही होणार, मग मी जातो. सगळा रडू नको, मी येईल तुला परत कुठेतरी घेऊन जाईल फिरायला.
नको रडू, नको रडू.
बस रडू नको तू. चावी दे इकडे.
अरे स्कूटी तिकडे आहे, कुठे कुठे स्कूटी? हा मोठी आहे.
तिकडे ती गाडी. पहिल्यांदा आपल्या चक्कोलीला घेऊ, त्यानंतर मग बघू कोणाकोणाला घ्यायचं अजून. चलो.
हा. अच्छा अच्छा. बघ मग तू.
नाही, मी नाही बाजूला जात.
हॅलो. पुण्यात का का
तिची एक्झाम आहे, ती नाही येणार.
कधी एक्झाम आहे?
चिंबोडी. ठीक आहे, तर आता इथनं आपण पासणी गावाला जाऊ आणि तिकडनं आप्पाला सोडू आणि मग आपल्या घरी. तर आता हरिपाठ सुरू झालेला आहे. आपण पंधरा वीस मिनिटं लेट झालोय, तरी पण एकदम आता तयारी झाली आपली. आणि आता आजचा शेवटचा हरिपाठ असणार आहे आपला, तर जोरात होईल. तर पूर्ण आज ब्लॉग तुम्ही कंटिन्यू बघा.
ज्ञानदेव मने व्यासते हरिमुखे मना हरिमुखी मना वेदी दाना चक्रिकानना आवडता करते आनंद हरी आत्माजी भक्तिवत ज्ञानदेवा पाठ हर्या वैकुंठ हरिमुखी मना हरिमुखी मना त्रिगुणाये सारा निर्गुणाये सारा सगुणा निर्गुणा गुणाचे गुण करा नाही ज्ञानदेवा ध्याने रामकृष्ण हरिमुखी मना हरिमुखी मना
सर्व.
प्रमाणे आत्मा हरिमुखे मना हरिमुखी मना संगती मोर मार्ग रामकृष्ण बाबा जीवा राम साधिस्वाद.
जाऊ नको दूर रे, जाऊ नको दूर, राधे केला गो फुगाडी जाऊ नको दूर. गोपाल कृष्ण गोपाल कृष्ण गोपाल कृष्ण
ए आरू.
राधा राधा कृष्ण राधे केला गो फुगाडी जाऊ नको, राधे जाऊ नको दूर, राधे जाऊ नको दूर, राधे केला गो फुगाडी जाऊ नको दूर. गोपाल कृष्ण गोपाल कृष्ण गोपाल कृष्ण राधा कृष्ण राधा राधा कृष्ण राधा राधे केलं गो फुगाडी जाऊ नको दूर, राधे केलं गो फुगाडी जाऊ नको दूर, राधे जाऊ नको दूर, राधे जाऊ नको दूर. गोपाल कृष्ण गोपाल कृष्ण
सोड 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 सोड.
बस.
कृष्ण.
या सो या सोहळ्याचं थेट प्रक्षेपण चाललंय ना, म्हणून आश्वासित करतो तुम्हाला मी त्या ठिकाणी, कारण संप्रदाय टीकेला आम्ही तुम्हाला सुधरवणारे लोक कोण आहे राजा? हा तुमचा भरम आहे. आम्हाला तुम्ही प्रबोधनकार म्हणतात, समाज सुधारक म्हणतात. एक वाक्य सांगून जातो, मोठ्याचं वाक्य आहे. पूज्य डोंगरोजी महाराज म्हणायचे, जो लोगों को सुधराने के पीछे लग जाता है वो स्वयं बिगड़ जाता है. कृष्ण का नाही रे बा विठ्ठला, दुसरी माझी ओवी ग तुळशीचा नेम, तुळशी खाली झोपे राम ये रे बा विठ्ठल. तिसरी माझी ओवी ग तुळशीच्या बारा, विष्णू याच्या गळा हरा ये रे बा विठ्ठला.
बरोबर करू नको, मग पेटान म्हणून सावता गोरोबा चोखोबा निळोबा मीराबाई जनाबाई मंगल. सावता गोरोबा चोखोबा निळोबा जनाबाई मुक्ताबाई मंगल. मीराबाई जनाबाई मंगल नाम कानोपत्र सखुबाई पावन राम. मीराबाई जनाबाई मंगल नाम कानोपत्र सखुबाई मंगल. मुक्ताबाई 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 आदिशक्ती मुक्ताबाई आदिशक्ती मुक्ताबाई योगमाया मुक्ताबाई योगमाया मुक्ताबाई ब्रह्मचित्कला मुक्ताबाई ब्रह्मचित्कला मुक्ताबाई श्री भगवती मुक्ताबाई भगवती मुक्ताबाई ब्रह्मवादिनी मुक्ताबाई ब्रह्मवादिनी मुक्ताबाई रणरागिणी मुक्ताबाई रणरागिणी मुक्ताबाई आमुची आई मुक्ताबाई आमुची मुक्ताबाई ज्ञानसुभगनी मुक्ताबाई मुक्ताबाई पांडवजननी मुक्ताबाई पांडवजननी मुक्ताबाई माय माझी मुक्ताबाई माय माझी मुक्ताबाई असा ठाव द्यावा बाई मुक्ताबाई मुक्ताबाई आदिशक्ती मुक्ताबाई आदिशक्ती मुक्ताबाई. त्यांची सुद्धा यादी दिली आहे. महानंदा कोण होती? पिंगला कोण होती? जनाबाई देवाला पाहिलं सांगितलं, अरे विठ्या अरे विठ्या मूळ मायेच्या कारट्या. अजून पंधरा जण बाकी आहेत आणि राहिले दहाच मिनिटं. ए विठोबा, कृतयुगामध्ये त्या बळीला पातळात घातलं. अरे द्वापारीला काय झालं? तुम्ही राजाचे राजपुत्र होते, तुम्ही राजपुत्र होते. ही आमची जनाबाई. जनाबाईना तसं ना म्हणावं त्या ठिकाणी, जनाबाईना भावात गावं त्या ठिकाणी. जनाबाईना म्हणावं सुंदर माझे जाते गे फिरते बहुते. सुंदर माझे जाते गे फिरते बहुते.